श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपला जो दिवाळी संच असतो त्याच्याप्रमाणे लक्ष्मीपूजन मी कशा पद्धतीने केलं ते सगळं या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. स्टेप बाय स्टेप पूर्ण दिवाळीची पूजा या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. लाईक शेअर करायला विसरू नका. मी अंगणामध्ये छानशी रांगोळी काढली आणि लक्ष्मीपूजनाची सुरुवात मी या रांगोळीपासूनच केली, कारण की आपलं अंगण जेवढं सुशोभित दिसतं तेवढंच माता लक्ष्मी आपल्या घराकडं लवकर वळत असते. त्यानंतर आपलं घराचं संरक्षण करणारीच म्हणजे तुळशी माता. तुळशी माता ही आपल्या दाराच्या बाहेर असते आणि आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट वस्तू शक्ती येत असतात त्यांना ती तिथंच थांबवत असते. म्हणून 2 नंबरवर मी तुळशी मातेचं पूजन केलं आणि तुळशी मातेला नैवेद्य दाखवून आरती देखील केली. त्यानंतर केरसुनी म्हणजेच झाडू, झाडूला देखील लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला इथं ठेवायचा असतो आणि इथंच त्याची पंचोपचार पूजा करून आरती वगैरे करून मग त्याला आपण इथून घरात घेऊन जात असतो. अशा प्रकारे मी इथं ही केरसुनीची देखील पूजा केली आणि आरती करून नैवेद्य दाखवून घेतला. आपल्या घरामध्ये जी अलक्ष्मी असते तिचं निरसन व्हावे म्हणून आपण ही लक्ष्मी मातेचं पूजन करत असतो. त्यानंतर मी माझ्या दरवाजावर लक्ष्मी यंत्र काढलेला होता आणि लक्ष्मी यंत्र म्हणजेच हा माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी आकर्षित करत असतो आणि म्हणून तो यंत्र आपण दरवाजावर काढून त्याची देखील पंचोपचारे पूजा करायची आणि धूपदीप दाखवून त्याची आरती करून घ्यायची. त्यानंतर उंबरठा, उंबरठा हा आपल्या घराचा मेन पाया असतो आणि त्याची पूजा तर आपल्याला खूप महत्त्वाची असते. म्हणजेच जेवढा उंबरठा आपला देखणा आणि सुशोभित असेल तेवढीच लक्ष्मी माता आपल्या घराकडे येण्यासाठी वळत असते. अशा प्रकारे मी या उंबरठ्याची देखील पूजा करून घेतली आणि आरती करून घेतली. त्यानंतर मी जी केरसुनी तुळशीजवळ ठेवलेली होती ती घेऊन मी लक्ष्मी पूजनासाठी घरात आली आणि जिथं मी लक्ष्मीपूजनाची स्थापना केलेली होती त्या ठिकाणी एका पाटावर या केरसुनी मातेला म्हणजेच झाडूला मी इथं ठेवलं आणि त्याची पूजा केली. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी गृहलक्ष्मी असते म्हणजेच आपल्या मुली, आई, बहीण, आपल्या घरामध्ये ज्या स्त्रिया असतात त्या नेहमी आपल्या घराचं चांगलं व्हावं यासाठी पूजापाठ देखील करतात आणि धाव पडत असतात. म्हणजेच ही आपली घराची गृहलक्ष्मी, तर तिला देखील आपण इथं मान द्यायला हवा. म्हणून मी माझ्या घरातील कन्येचे पाव घरामध्ये उमटवून घेतले आणि तिला लक्ष्मीपूजनापर्यंत चालून जायला सांगितलं. अशाप्रमाणे लक्ष्मी पावलं देखील माझ्या घरामध्ये उमटले आणि मी माझ्या घरच्या कन्येला हा मान दिला. त्यानंतर मी इथं पूजाला सुरुवात केली. आता पूजेला सुरुवात केल्यानंतर अगोदर मी इथं लक्ष्मी मातेला प्रार्थना केली. ती प्रार्थना मी कशी केली ती तुम्हाला करून दाखवते. हे महालक्ष्मी शरण हम तुम्हारी, पूर्ण करो अम्बे माता कामना हमारी, धन की अधिष्ठात्री जीवन की सुखदात्री, सुनो सुनो अम्बे संत गुरु की पुकार, शंभू की पुकार माँ कामाक्षा की पुकार, तुम्हें विष्णु की आन अब मत करो मान, आशा लगाकर हम देते हैं दीपों का दान, ओम नमो विष्णुप्रियाये ओम नमो कामाक्षाये, ह्री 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 क्री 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 श्री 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 पट स्वाहा. अशा प्रकारे मी इथं लक्ष्मी मातेला प्रार्थना केली आणि त्यानंतर पुढील सेवेला देखील सुरुवात केली. ती सेवा मी कशा प्रकारे केली ती देखील तुम्हाला इथं सांगते. आता आपल्याला जो आपला दिवाळी संच होता त्याच्यामध्ये एक लक्ष्मी प्राप्तीची एक सेवा होती. ती सेवा कोणती, तर आपल्याला ज्या आपण दिवे म्हणजेच पंत्या मातीच्या आपल्याला त्या 5 पंत्या इथं तुपाच्या वातींनी लावायच्या होत्या. म्हणजेच गाईचं तूप टाकून आपल्याला त्या वाती इथं लावायच्या होत्या. त्या का, कारण की त्या बॉक्समध्ये ही सेवा दिलेली होती आणि या सेवेचं यावेळेस आगळं वेगळंच महत्त्व होतं. त्यांनी सांगितलं होतं की या पंत्या इथं लावायच्या आणि लक्ष्मीपूजन झाल्यावर म्हणजेच दुसऱ्या दिवशी या पंत्या एका लाल कापडामध्ये तशाच उचलून बांधायच्या आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या. असं केल्याने काय होतं, घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. आणि त्यानंतर इथं नारायण पोटली देखील दिलेली होती. त्याच्यामध्ये धने, कवडी, नाणं अशा भरपूर काही वस्तू होत्या. गोमती चक्र आणि हे पोटली आपल्याला हातामध्ये घेऊन पुढील सेवा करायची होती. एक माळ इथं आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राचा करायचा होता. स्वामी समर्थांचा मूळ मंत्र म्हणजे तो कोणता, तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राची माळ आपल्याला इथं करायची होती. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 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 अशा प्रकारे ही माळ आपल्याला इथं एक करायची होती. आणि त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र याची देखील आपल्याला एक माळ इथं करायची होती. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. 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 ही देखील आपल्याला एक माळ इथं करायची होती. त्यानंतर कुबेर मंत्र, कुबेर मंत्राची देखील एक माळ इथं करायची होती. ती माळ मी अशा प्रकारे केली.
ओम वैश्वनाय स्वाहा. ओम श्री ओम ह्री श्री ह्री क्ली श्री क्ली श्री विश्वेश्वराय नमः. ओम विश्वेश्वराय नमः. ओम श्री ओम ह्री ओम श्री ह्री क्ली श्री क्ली श्री विश्वेश्वराय नमः. ओम वैश्वनाय स्वाहा. ओम श्री ओम श्री ह्री श्री क्ली श्री क्ली श्री विश्वेश्वराय स्वाहा. अशा प्रकारे ही देखील एक माळ मी इथं केली. आणि कमलात्मक मंत्र म्हणजेच लक्ष्मी मातेचा मूळ मंत्र, तो मंत्र देखील इथं आपल्याला म्हणायचा होता आणि त्या मंत्राची एक माळ करायची होती. ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमः. एक वेळा पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त देखील आपल्याला इथं पठण करायचं होतं. श्री सुक्त श्री गणेशाय नमः. प्रस्ताव ऋषींच्या हिरणावादी संस्कृती 15 चढ करते चार ऋषी ज्यांना ज्यांना आनंद कर्दम इंद्रासुत चिकलित भावे याते नमुनिया देवता कथिल्या दोन अग्निश्री नमो तो तया अंशुभ छंदा या सुता नमो बीज श्री नमो नमो शक्ती बीज तिलकार नमो तिल क्लिप जपते श्री हीम क्लीम मंत्रची भूतावती देव पदराची या दिनी दिनी शुद्ध सत्व निदुनी शुद्धवनी उद्वनी यत्न जो करी तयाउनी पडावे सुत जानना धन कामना हरिवंश सुवर्णा सारखा रंग हिरा हिरवा शालू शोभतो गळा मोतीच्या माला चंद्रबिंबास श्रीमुख देवी लक्ष्मी सुखेई पूजा ही मम स्वीकारी अग्निदेवतीला आणि तिला आहुती स्वीकारी मुखी उपयुक्त मला लक्ष्मी देवती गोंधने मला अश्वहत्ती रथ रत्न दासदासी निवासी सेनांना गोचनी नंदे हरींना त्रास होऊ दे बोलवितो लक्ष्मी तुला लाडका बाल मी तुझा स्मिता असे तुला शोभे जळाडी वासना तुझी तुप्त तू तुप्त दात्रे दया दे गुही पद्मा शोभे तुझे पदमवर्णही शोभतो चंद्राने यशोदात्री उशोल प्रज्वल सुखदायिनी त्रिलोक वेदात तू ही पोषेसी सुख देवनी तुझ न मिळतो लक्ष्मी शरणागत मी तुला अलक्ष्मी मम नाशती माग दे दये सूर्य तेज तुझे देवी तदाच पिसजे असे तयाने शकतो विश्व विलंब जो तुझला प्रिये फळे ज्याची तुझ्या हाती जरी जी नासती सोये आज्ञा मालवती संकटे दुर्गटे महा सोये यो मला देवी कोसे चिंतामणी राष्ट्रकोशे तसा साधी राष्ट्राचे जन्म घेई मी मागाई निवडून देई दुरुनेंना नाम ही कीर्ती ही वाढवी सारी गडगंज तू करी ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी शुदा तुषा चंचला तू दूरदशा पुष्ट तू गजगामिनी स्वामिनी पंचभूताचे ही तू मज आवडी मनीषा कामना सत्य लाभत मजला सदा गोंधळ अन्य यशी आश्रय मिळो माझे दया तू दया दायनी दे मला कर्दमा तू प्रजा देई मज मज राजी माझीच तू राहा श्रीदेवी राही घेई कुली माझ्या वसो सदा माता मालवीर वरो पद्ममालिनी यामी नमी पर्जन्य वर्षित चित्त चिखलित राहती गुरी मातेशी राही घेई कुलीशी माझ्या वतो सदा वसो सदा दाय पुष्ट रिणे पुष्ट पिंगे पद्मी मालिनी अग्निदेवतीला आणि चंद्रिका ती उज्ज्वला वेत हाती सुवर्णांच्या दंडे धरते करी हेममाळा गळा शोभे सूर्य तेज ते फिके अग्निदेव तिला आणि बोलवी तिला इथे उपयुक्त मला देवी दासदासी लाभू दे गोंधणे अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्राशी राष्ट्र लाभू दे शांती तुष्टी तयशी पुष्टी सर्वासी सुख लाभू दे मोक्ष सर्व मिळवते विश्व हे ज्ञानयुक्त हो शुद्ध सत्व जो भक्त उद्यमी रत्न सदा तयावनी पडावे सुत ज्ञानना धन कामना इति श्री सुत श्री लक्ष्मी माता चरणा अर्पण नमस्तु. त्यानंतर इथं पुरुषसूक्त देखील आपल्याला पठण करायचं आहे. श्री गणेशाय नमः. हरि ओम. सवर्ण पुरुष सहस्रासा सहस्रपाशात सहस्रभुवी विश्वंत विश्वत तीषाड गुलाम पुरुष एव देव सर्व यदभूत यच्च भव्यम उमतामृत तत्वसेन यशोद नारहित एव वानस महिमा ज्योतिष पुरुषः पद्मस्त विश्वभूतानिया त्रिपादरस्मृतविधि त्रिपुतात उदेत पुरुषः पद्मस्नेहा भवतु पुण्य पुनः तंतो या विषड विक्रमंत शासनाशे अभि तस्मारीडात जायस विराजे अधिपुरुषाः जातो अच अत्यचरिचित पद्माश भूमिपथो पुर यथा पुरुष हर्षिवेद यज्ञमम तत्वः वसो या अश्विदाज ग्रीषधन शरद रवी तव यज्ञ बहर्षित प्रोक्षण पुरुष जातमग्रतः तेन देव अजयंत साध्ये ऋषश्रयाय तस्माय ज्ञान सर्वहृत संभूत पुष्पदाजम पुष्पतांकेश वायाय नारायणास ग्रामाच्च ये तस्माय ज्ञान सर्वत ऋषी ऋत समावित जंजिरे छंदित जंजिरे तस्मया तुस्मस्मादजायात तस्मस्तश्वाह अन्याये भो शोभयादंत हे गाव हरिजंजिरे तस्मास तस्माद्या अस अजावयाय यत पुरुषो वृद्ध कृतीया वेल्कनयन मुख्य विस्मितको बहुकाउरुपाद उच्चेत ब्राह्मणस्य मुखामासीद बहुराजन कृतः जरु उरु तस्मय यद्वेश्य ह्य पद्माशूर अजायंत चंद्रमा मानसे जाताश्व सूर्य अजायातः मुखाद्रिचित प्राणदारयुराजायाय नाभाई नाभ्या आसी दक्षिणास्त विष्णू सर्वसमवेत पद्मश्रोत्रात तथा अल्पत समस्त परिजनस्थित समस्त समाधिकृताः वेद यज्ञः तत्त्वन्ना अबदोध्य पुरुष पशुमः यज्ञेश यज्ञमञ्जयत देवास्तन धार्मिक प्रस्तमसुत नाकी महिमा संच यत्र पूर्व साध्य सदिदेवताः. यानंतर आपल्याला इथं श्रीसुत्ता आणि पुरुषोत्ताची फलश्रुती देखील पठण करायची आहे आणि ती पठण झाल्यावरच आपला हे जे आपण वाचलेलं आहे ते देवाला प्राप्त होतं, म्हणजेच लागू पडतं. फलश्रुती. पद्माने पद्मौरु पद्माक्षी पद्मसभेत तम भजती पद्माक्षी स्वके वलाभव अक्षदाय गोदाय धनदाय माधने धन्य लता देवी सर्व कामाच्या देवी मे पद्माने पद्मे पत्रे पद्मे पत्रे पद्मादला यताक्षी विष्णुप्रिय विष्णू नमकुले तद्व पद्मेय सद्दिन तत्व पुत्रपौत्र धन ध्यान हस्तित शरथम प्राजन्य भवसी माता आयुष्य करो तुम अनिन धन गिरधन वायुर्धन सूर्यधन वसुधन इंद्र बृहस्पती करुण धन वस्तु मे वनंतये सोमपीत सोमपीत लवृत्राः सोमधन्यस सोमेति हास्य दादनु सोमवित न क्रोधन च मास्तस्वे लाभो या नाशुभामती भवती कृतपानांना भक्तांना श्रीसुत जपेत संसरी सरसिली जले सर्वत्र ह्या धर्षा शोभे भवती हरिदेवे मनाय त्रिभुवन भुक्ती क्री महम विष्णुपत्नी क्षमादेवी माधव माधव प्रिय लक्ष्मी प्रिय सखी देवी नामच वला बहाम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तारग शोभमान महिते धनदान पशुपुत्र लाभ ससुर श्री सुत श्रीदेवी चरणा अर्पण नमस्तू. आणि यानंतर मी इथं लक्ष्मी मातेची आरती करून घेतली. धूप दीप नैवेद्य दाखवून घ्यायचे आहे आणि इथं माझी ही मी पूजा कंप्लीट केली. त्या प्रकारे आम्ही एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने ही पूजा पूर्ण केली. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे वाहनं असतात त्या वाहनांची आपल्याला इथं पूजा करायची आहे. त्यांच्यावर स्वास्तिकाचं शुभ चिन्ह काढून आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. आणि मग इथं मी एक इथं अनार देखील जळवला, तो म्हणजेच एक तडतड्या. आणि अशा प्रकारे आम्ही छान दिवाळी साजरी केली. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला जर याच्यामध्ये पूर्ण माहिती मिळाली असेल लक्ष्मीपूजनाविषयी आणि आमची जोडी देखील कशी दिसते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा मी लक्ष्मी मातेच्या आणि स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.